नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, ब्रिज थोडा वाहतोय. बघू शकता आम्ही चाललेलो आहे चिंबोरा पकड. भेटी नाही चिंबोऱ्या तेवढ्या तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये. न स्किप करता व्हिडिओ बघत राहा व्हिडिओची मजा, कारण पाऊस पडलाय, थंडाव आहे, थंडाव आहे ना बाबा पाणी. चला आता होडी वडत वडत जाऊया लोकेशनवर आपले. बघू शकता आपली लोकेशनवर आपण फक टाकलेले आहेत. टाकताना काही दाखवलं नाही. आता करतो फक पालवायला सुरुवात. पप्पाच आज पालवताना दिसेल तुम्हाला. बघू काय येते का. पहिला फक खाली गेलेला आहे. बघूया काय येताना येताना सर्व दाखवेन तुम्हाला व्हिडिओ मध्ये. शेवटपर्यंत राहा व्हिडिओचे. पहिले पगाल तर नाही आले, दुसरे पगाल तर यायला पाहिजे. फक पण बारका आहे, पाका मोठा आला तर पालाचा काही नाही. दुसरा पग पण खाली गेला. Chimbori काय लपली, थंडावा बघून येई नाही का आपण. दोन फक्त असंच खाली गेला आपलं. मित्रांनो थंडावा आहे त्याच्यामुळे चिंबोरीच नाही. बघा तुम्ही तीन पग खाली जातात, नाही तर कधी कधी तीन पागानं तीन चिंबोऱ्या पण येतात, पाच पण येतात, चार पण येतात. आज काय झालं काय माहिती, तिसरा पग पण खाली गेला आपला. चौथे भागाला बघू काय येतंय का नाही. चल बापा, एकशे वीस डांग्या दीडशे. बघा आपला चौथा पग पण खाली गेला. काय बोलायचं आता, Chimbori कुठं लपली बाप्पा. चिंबोरीचा मांडा नाही वाटत पाच. बाबा बाबा पाच पग फुकाट. आज काय झालं काय माहित, चिंबोरीच नाहीये. काय बोलायचं आता. पाऊस पडतोय ना, पाणी आहे ना, थंडाव पाणी आहे, एकदम थंड आहे पाणी. Chimbori आहे ना Chimbori. पण Chimbori कुठे लपली असेल आता? बिलान गेली असेल, बिलान लपली असेल Chimbori. पाच पग खाली आली आली बाबा बाबा, सहावे पगाला आली. मस्त आली बाबा, एक नंबर एक नंबर. हे बघा बिलान लपली, नाव घेतला तर लगेच आली बघ नाही आपा. एक तर आले आपल्याला सहावे पगाला आली Chimbori, सहावे. आई शपथ, सातवा पग फुकाट. बा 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 बा. आज काय मित्रांनो काय बोलायचं, चिंबोरीच नाही बे- बघू आपलं जवळजवळ बत्तीस पग आहेत, बत्तीस सात पगानं एक चिंबोर येईल फक्त एक. आठवा पग, आठवा आली बाप्पा, आली आली आली. आ, पाल आली वाटतं बाप्पा. आलती गुतलेला पग, पप्पाला वाटलं आली.
आमचं बघाय लोखंडाची पट्टीच आली. बाबा बाबा नऊ पग, नऊ पगातून आठ पग आपले फुकाट गेले. एकच Chimbori आली मित्रांनो. बघा मेहनत करून पण चिंबोऱ्या भेटतीन का नाही आज बघूया काय घडतंय बिघडतंय. आली बाबा बाबा दहावे पाक पण फुकाट. मित्रांनो या वाला मारून आहे ना हात लय दुखतात. Chimbori काय झालं काय माहित आज. आली बाबा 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 वाटच लागली आज. अकरा पगातून दहा पग आपले नुसते फुकाटच गेले फुकाट. अरे बाबा पाणी एकदम एकदम थंड आहे आणि आपले दुधाचा चहा कसा बनवतात तसा पाणी आलाय. कोणाला पाहिजे असेल ना बिंदास या चहा पिवायला इथं, फ्री फ्री. बघा आली आली. अरे बाबा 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 वाटच लागली आज, आज वाटच लागली आपा. काय बापा चिंबोर नाही येत काय बोलू शकतो तो?
काय करायचं चिंबोरी नाही तर काय करायचं?
नाही शपथ मित्रांनो बारा का अकरा बघणीस तर असंच आपलं फुकाट गेलं आणि एकच चिंबोर आली फक्त. एकच नशिबान होती आपा आज. आजच्या दिवसांनी एकच Chimbori होती वाटतं. बघू आल्या तर येतील पण टाइमला भरोसा नाही चिंबोरीचा. कावा पण येईल Chimbori, कावा पण नाही येणार असंही चिंबोरीचा. गेला फुकाट गेला फुकाट. मला तर चिंबोरीच नाही आली. फगच गुतला डोकच्या गुतल्या काही. पाऊस पडते ना मित्रांनो त्याच्यामुळे जरा गडबड झाली. पाणी लय एकदम थंड आहे. येईल का पा? काही नाही आजचा दिवस जाते वाटतं फुकाट आपला. चिंबोरी लपली कुठं? आली आली कुर्ली कुर्ली बोलू ना कुर्ली बाबा इकडे बघ. बघा कशी कुर्ली आली. दोनच चिंबोरी आल्या आणि त्या पण मस्त आल्या. पंधरा सोळा पग उठवले काय तर आपण मी मोजलं नाही आता. कुर्ली आली कुर्ली मोठी.
काय काम झालंय?
काम आमचाच झालं. यो इकडे गेला पा. यो पालाला कुठं लपला बघा जिटान फुकाट. आले आले.
इकडे बाग कुठे ते?
वाला भरला आपला वाला गेला वाला. बघ कुठं गायब झाला. ये जिटांग घुसला असेल. हा यो यो इथंच आहे बघ. पप्पा याला डांगेल बघ मोठा राष्ट्य बघाय आला. काही नाही आला. आज वाटतं दिवस आपला फुकाट. इकडे टाक बाबा. आपले जवळजवळ नऊ दहा मग ते नऊ नऊ काठ फुगुटवाचे आहेत फक्त. आता दोन चिंबोरे आल्या ना आपल्याला. काय बोलायचं चिंबोरीच नाही आज. थंड पाणी त्याची मुलं गडबड झाली जरा.
एक कुर्ली आली ती पण रापटी झाली, भरलेली नाही ती, मांस असेल तिच्यानं थोडाफार. मित्रांनो आज चिंबोरीच नाही भेटत, काय बोलायचं, दोनच Chimbori आल्या, वाटच लागली पूर्ण. बघू असं धरते कॅमेरा येते का नाही ते. आली. मित्रांनो काय झालं माहितीये का, पाऊस पडला जवळजवळ म्हणते काल दिवसभर पाऊस पडला, रात्री नाही पडला. तर आज सकाळपासून म्हणतोय साडेसहा वाजल्यापासून आलो ना आम्ही. न पाऊस पण भरपूर पडत होता आणि घाण चाल घाण येत होती पगाला निसती, पाला बिला येत होता, त्याच्यामुळे आम्ही काय फक्त टाकलं नाही. डायरेक्ट पाणी झाला ना थोडाफार तेव्हा टाकलं आम्ही फक्त टाक. आणि आता बघू दोनच चिंबोऱ्याला, आणि बघू आता आपलं पाच सहा पग आहेत त्याने येतात का नाही तर ते आपण दाखवतो तुम्हाला. तुम्ही बोलता चिंबोऱ्या भेटता ना अशा, नाही मित्रांनो, मेहनत करायला लागते भरपूर. कधी कधी आहे ना एक दोन चिंबोऱ्या भेटतात, कधी कधी एक दोन वेळा परत गेलो ना आपण. आले आले आले. हे बघा तिसरी Chimbori आली आपल्याला, तीन चिंबोऱ्या आल्या फक्त, तीन चार पग टाकलं ना आपण, चार पगा नाही ना मित्रांनो, दोन तरी Chimbori तिने गॅरंटी आपली. नाही आली ना तुमच्या समोर आहे ना पाण्याने उडी मारतो, काही नाही. आता एक तर पग फुकाट गेला आपला, तीन पग आहेत, तीन पगान दोन चिंबोऱ्या नाही आल्या तर मारतो पाण्याने उडी, तुम्हाला दाखवतो. पप्पा कार मला पाण्याने उडी मार लागल. आली आली आली, बघा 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 बघा, एक तर आली, एक तर आली, एक यायला पाहिजे आता दोन पगानं येईल, आपली गॅरंटी आहे, यालाच येईल बघा. मी काय तुम्हाला होडी चालवताना दिसणार नाही. पप्पा आली आली आली, बाबा बाबा रठ्ठा डांग्याला रठ्ठा डांग्या. मित्रांनो लास्ट पग आहे, ते बघायला छोटी चिंबोरी आली, ती तीनही धरली मी नाही. बघू याला येते का नाही, नाही आली तर पाण्यानेच उडी मारतो. आली बघा, आली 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 आली. मित्रांनो नशीब नाही तर पाण्याने डुबकी मारा लागली असती मला. काय घेते तर मित्रांनो आता Chimbori नाही भेटत ना, त्याच्यामुळे आता आम्ही उचलताव पग. बघूया या पालवणीला किती Chimbori येतात आणि त्या तुम्हाला दाखवतो, कारण जाता जाता भरपूर वाण लागल. बघा पहिलाच पग फुकाट गेला. याला डांगे येण्याची शक्यता आहे, डांग्या किंवा कुर्ली. आली काही नाही बाबा बाबा तुम्हाला बोल ना डांग्याला कुर्ली पारला लगेच पाणी आणि एवढा मोठा होता.
बघा असं चिंबरच नाही येत आज, काय झालं काय माहित. लय पाणी थंड आहे, लय म्हणजे लय. हे बघा आजचा दिवस फुकाट गेला आपला. उद्या येऊ, उद्या पण येऊ. जर पाऊस नाही पडला ना तर येऊ, नाही पाऊस पडला तर नाही येऊ, कारण भरपूर असं पाण्याला प्रेशर असतंय, लय जोरात पाणी वाहतंय. हे बघा सगळं पग फुकाट होत. मित्रांनो इथंच व्हिडिओ मी एंड करतो. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे आपल्या चॅनेलला नवे आहेत त्याने सबस्क्राईब करा. आज नाही भेटल्या चिंबोऱ्या, अं, पुढचे व्हिडिओ नक्की चिंबोऱ्यांचा काम काढू आपण, बेकार चिंबोऱ्या पकडू. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.